नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आता मी तुमच्याशी ब्रेकिंग न्यूज संदर्भात संवाद साधणार आहे. यवतेश्वर कास रस्त्यावरील गणेश खिंडी परिसरानजीक खोलदरीमध्ये स्कॉर्पिओ कार जाऊन एक अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये कोरेगाव परिसरातील काही युवक असल्याची शक्यता स्थानिकांनी वर्तवलेली आहे. घटनास्थळी तालुका पोलीस निरीक्षक तांबेसाहेब उपस्थित आहेत. शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या वतीनं या अपघातग्रस्त झालेल्या युवकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. या खोल दरीतून मोठ्या शर्तीचे प्रयत्न करत शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे पदाधिकारी जे कोण अपघातग्रस्त युवक आहेत त्यांना बाहेर काढत आहेत. नेमक्या पद्धतीने त्यांची सध्या अवस्था काय आहे हे आता तरी समजून येत नाहीये. मात्र हा अपघात घडल्याची वार्ता समजल्यानंतर सर्व सातारकरांमध्ये कुतूहल निर्माण झालेलं आहे. पर्यटन स्थळी बंदी आदेश हा जिल्हाधिकाऱ्यांचा जारी झाल्याची वार्ता देखील समोर आलेली आहे. एकूणच सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अतिवृष्टीचा इशारा म्हणून हवामान खात्यानं अंदाज वर्तवल्यानंतर ऑरेंज तसेच रेड अलर्ट जिल्ह्यामध्ये जारी केलेला आहे आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी 5 ऑगस्टपर्यंत सर्वच पर्यटन स्थळांवरती, विशेषतः धबधबे असतील किंवा सर्वच पर्यटन स्थळं जी आहेत त्यांना बंदी करण्यात आलेली आहे. मी Guruchya batmyanतर्फे सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो की प्रशासनानं जो दिलेला इशारा आहे किंवा जी सूचना आहे, जो आदेश काढलेला आहे याचं तंतोतंत पालन करा.